अर्जंट किंवा आपण त्याला म्हणतो तात्काळ असा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी उपस्थित मान्यवर, आपल्या वरणगावचं भूषण असलेले श्री सुनील बापू देशमुख, ज्यांच्यामुळे जिल्हा कुस्तीगीर संघाचं नाव हे महाराष्ट्रामध्ये नव्हे नव्हे पूर्ण हिंदुस्थानामध्ये आणि आज उजागर होत आहे, असे सुनील बापू या ठिकाणी आज न भूतो न भविष्यती आपल्याला या ठिकाणी उपस्थिती त्यांची लाभलेली आहे.
शाळेच्या वतीने ज्या मल्लांची निवड आपल्या भुसावळ तालुक्यातून, जळगाव जिल्ह्यातून महाराष्ट्र प्रदेशवरती झाली, अजिंक्य स्पर्धा ज्या स्पर्धेला नाव दिलं गेलं, या स्पर्धेमध्ये यांची निवड झाली. ही स्पर्धा आयोजित झाली होती त्यावेळेसही तुम्ही हनुमान व्यायामशाळेच्या वतीने आम्हाला या ठिकाणी बोलवणं केलं होतं आणि तिथेही माझं मनोगत व्यक्त करत असताना मी एक इच्छा व्यक्त केली होती की या मल्लांमधून अपेक्षित आहे की भविष्यात, कारण ज्या पद्धतीने मल्ल खेळत होते साहेब, त्या पद्धतीने असं वाटत होतं की ऑलिम्पिकमध्ये आपला मल्ल जावा आणि कदाचित ही पहिली नांदी असावी असं मला वाटतं. कारण ज्या अनुषंगाने चढ उतार आणि अन्यायाच्या विरुद्ध लढून ज्या वेळेस एखादा आपण त्या अन्यायाच्या विरुद्ध लढा देतो, म्हणजे पुढे यश आपल्यासाठी असतं. आणि जी घटना घडली की त्या घटनेमध्ये आपल्या मल्लावरती अन्यायकारक घटना घडली, मात्र त्याला न्यायिक बाबीसाठी आपण लढलो आणि तो न्याय मिळून आपला मल्ल पुढे निवडला गेला. म्हणजे कदाचित त्याच्या भविष्यामध्ये ऑलिम्पिकचं पदक ठेवलंय की काय, अशी एक या ठिकाणी घडली आणि कदाचित आपण त्याचा एक चांगला घटनाक्रम असं म्हणू शकतो. म्हणजे आपण टाकलेलं पाऊल हे पुढे जात आहे असं या प्रसंगी वाटतं. आणि मी माझी इच्छा व्यक्त केली आणि ती इच्छा प्रकट झाली आणि तिला यश पण मिळालं. आणि आताही पुन्हा परत ती इच्छा व्यक्त करतो की तुमचं पुढचं पाऊल हे टार्गेट तुमचं त्या ठिकाणी ठेवायचं. कारण जनरली असं म्हटलं जातं की अंथरूण पाहून पाय पसरावे, म्हणजे आपल्या ग्रामीण भागातला मल्ल किंवा ते घाबरतात, मात्र परिस्थिती तशी नाही आहे. अंथरूण पाहून पाय पसरू नये, पाय पसरवायचा आहे, त्याच्यावर अंथरूण ओढायची ताकद आपल्याला ठेवायची. म्हणजे आपण ग्रामीण भागातून जात असताना शहरातल्या मुलांसमोर भीती न बाळगता, न्यूनगंड न बाळगता आपली ताकद त्या ठिकाणी वापरायची, जेणेकरून यश नक्कीच आपल्या पदरात पडतं. एवढंच आपल्या मल्लांना मी या ठिकाणी सांगतो. आणि जर भविष्यात गेल्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर ज्यावेळी तुम्ही खेळायला जाणार, तुमची निवड होईलच अशी या ठिकाणी इच्छा आहे आणि अपेक्षा पण आहे. जर माझ्यासारख्याचा वैयक्तिक किंवा आमच्या पक्षाच्या वतीनं, इथे राजकारणाचा विषय नाही, मात्र जर आमच्या वतीनं काहीही मदत लागली, तन मन धनाने जेवढं होईल कुवतीप्रमाणे मी सहकार्य करायला त्या ठिकाणी तयार राहील, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि भविष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
इथं जे व्यायामशाळेचं जे काम पाहिलं मी, खरोखर चांगलं आहे. आणि इथं या त्या कामात त्या अनुसरूनच दोन मल्ल, काय नाव त्यांचं?
चौधरी, प्रवीण बावस्कर.
भावेश चौधरी आणि प्रवीण बावस्कर यांची निवड ही महाराष्ट्र लेवलला झालेली आहे. त्यांची निवड महाराष्ट्र लेवलला झालेली आहे. त्यांनी जे इथं आणि माझी अशी अपेक्षा आहे की त्यांनी महाराष्ट्र लेवल जिथं इथं जे तालुका लेवल जे काम केलं, त्यांनी महाराष्ट्र लेवलवर सुद्धा एक क्रमांक 1 याच्या आणि पुढे राष्ट्रीय, नॅशनल, ऑलिम्पिकमध्ये त्यांनी आपलं नाव रोशन करावं हे माझी इच्छा आहे. आणि माझीच नाही, सगळ्या वरणगाववासियाची इच्छा आहे आणि ते पूर्ण करतील.
यांची बी जिल्ह्याची.
सरांनी सांगितलं सर्वांच्या जिल्ह्याची तर महाराष्ट्राची सुद्धा इच्छा आहे. तर त्यांनी आपलं नाव ऑलिम्पिकमध्ये रोशन करावं ही इच्छा आहे.
आज या आपल्या वरणगाव हनुमान व्यायाम शाळेच्या ह्याच्यातनं, तालुका कुस्तीगीर संघाच्या ह्याच्यातनं दोन मल्लांची इथे निवड झाली आणि ते राज्यस्तरावर खेळण्यासाठी इथे जात आहेत. त्यांना मी हनुमान व्यायाम शाळेच्या वतीनं मनापासून इथे शुभेच्छा देतो. आणि आपल्या वरणगाव इथे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय खंडेराव साहेबांचा, जनार्दनजी खंडेराव साहेब इथे आले, त्यांचंही मी व्यायामशाळेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आपण व्यायामशाळा ही साहेब, आमची व्यायामशाळा जी आहे ते आम्ही सर्वानुमते नगरपालिकेच्या माध्यमातून त्याच्यात बांधली. एक चांगल्या प्रकारची वास्तू या वरणगाव शहरामध्ये त्या माध्यमातून त्याच्यात तयार झाली आहे. हे मल्ल घडवण्यासाठी आमचे वस्ताद नामदेव दादा, सुखरू दादा, एकनाथ दादा हे सातत्याने संजू भाऊ इथे बसून मेहनत करत असतात. दिनेश बापू देशमुख सुद्धा इथे आमचे आहेत. हे संपूर्ण संचालक मंडळ मेहनत करतात आणि मला तरी वाटते की या जळगाव जिल्ह्यात पहिला असा आखाडा असेल लाल मातीचा, की एक चांगल्या प्रकारचा जिवंत आखाडा या जळगाव जिल्ह्यामध्ये आमच्या वरणगाव शहराचा नाव टिकून त्या माध्यमातून या वस्तादांनी इथे ठेवला आहे. त्यांचंही मनापासून मी धन्यवाद देतो. अनेक प्रकारच्या स्पर्धा इथे असतात. त्या स्पर्धेमध्ये आम्ही सर्व एक मिळून, इथे काही कोणतं राजकारण नाही आहे, इथे आम्ही सर्व प्रकारचे राजकीय पक्षाचे लोक इथे येत असतात आणि एक चांगल्या प्रकारचे बोर्ड बांधण्याचं काम आदरणीय नामदेवदादांनी इथे केलं आहे. आणि एक चांगल्या प्रकारचं एक हनुमान व्यायामशाळा ही अधिक महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, असं आमचं जे स्वप्न जे आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही एकीनं त्या माध्यमाचा प्रयत्न करतोय. जे खेळाडू इथे उत्तीर्ण झाले आणि महाराष्ट्र लेवलला इथे जाणार आहे, त्यांचाही मनापासून त्यांना धन्यवाद त्या माध्यमातून देणार आहे की त्या स्पर्धेमध्ये तुम्ही जिंकून या आणि भारताच्या लेवलवर तुम्ही त्या माध्यमातून त्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. तेवढ्या शुभेच्छा त्या माध्यमातून तुम्हाला इच्छा देतो.
आणि यशस्वी असे मल्ल भावेश चौधरी आणि प्रणय बावस्कर या दोघांना प्रथमतः मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीचं यश त्यांनी जिल्ह्यावरती संपादित केलं, तसेच यश ते राज्यावर नव्हे, आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील संपादित करो, अशा प्रकारच्या वरणगावकरांच्या वतीने त्यांना मी यशस्वी होण्यासाठी शुभेच्छा देतो.
ती व्यायामशाळा जी होती ती 1975ला स्थापन झाली. त्यावेळेस काय काय संघर्ष झाला हे नामदेव पैलवान आहे, उत्तम पैलवान आहे, सुनील पैलवान आहे, या सर्व पैलवान आहे, एकनाथ भाऊ आहे, या सर्वांना माहिती आहे. तो इतिहास कुठेही राहू द्या, पण त्यावेळेला माझे वडील वारल्यानंतर व्यायामशाळा माझ्यावर दिली, मी अध्यक्ष झालो 1986ला. त्याच्यानंतर एक फार मोठा स्पीड ब्रेकर लागला आणि तो स्पीड ब्रेकर असा लागला की कमीपणा मला कधी म्हणजे मागे सरत नाही, तुम्ही पार करू शकत नव्हतो. आणि म्हणून ती जबाबदारी सुनील भाऊवर दिली आणि सुनील भाऊने त्या स्पीड ब्रेकरला ठोकर मारली आणि त्याला पार करून ही निवड दिली. आणि म्हणून आज या ठिकाणी साहेब आम्ही सर्व, आपण सर्व जे या ठिकाणी बसलो आहे, सुनील भाऊच्या याच्यामुळे बसलो आहे.